नमस्कार मित्रांनो, महिला व बालविकास विभागातून सरळ सेवा माध्यमातून टोटल 18,882 पदांची भरती होणार आहे आणि या संदर्भात अधिकृत माहिती राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर ही माहिती नेमकी काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांनी पोस्ट करून अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी दिलेली आहे आणि यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की महिला व बालविकास विभागात 18,882 पदांची भरती होणार. तर ही सर्वात आनंदाची आणि महत्त्वाची बातमी या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर त्यांनी काय म्हटलं अजून इथे तुम्ही पाहू शकतात. महिला व बालविकास विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत आज मंत्रालयातील दालनात बैठक घेतली. महाराष्ट्र शासनाने 70,000 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला असून महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 5,639 अंगणवाडी सेविका व 13,243 अंगणवाडी मदतनीस अशा एकूण 18,882 पदांची भरती करण्यात येणार आहे. तर अजून येथे त्यांनी खाली काय सांगितले ते तुम्ही बघू शकतात. 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान मुख्य सेविका पदासाठीही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून ही प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने राबवण्याबाबत उचित खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. यासोबत राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बालकल्याण समिती, बाल न्याय मंडळातील रिक्त पदांची ही भरती प्रक्रिया लवकर सुरू करावी अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी महिला आणि बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त श्री कैलास पगारे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. तर मित्रांनो, अशा प्रकारची अधिकृत माहिती या ठिकाणी राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.